महाराष्ट्रात ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीलाच पावसानं मोठी विश्रांती घेतली आणि त्यानंतर मात्र आता शुक्रवारपासून पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. त्यामुळे राज्यातील अनेक धरणांमधील पाणीसाठा वाढलाय. राज्यातील काही धरणांनी यंदा 100% पाणीसाठ्याची पातळी गाठली आहे. मुंबईला तुळशी, तानसा, अप्पर वैतरणा, विहार, मोडक सागर, मध्य वैतरणा आणि भातसा या 7 जलाशयांमधून दररोज पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जातो. माहीम ते मलबार हिल पर्यंतच्या शहराच्या पश्चिम भागाला तसेच दहिसर चेक नाक्यापासून वांद्रेपर्यंतच्या पश्चिम उपनगरांना मोडक सागर, मध्य वैतरणा, अप्पर वैतरणा आणि तानसा या जलाशयांमधून पाणी मिळतं. त्यापैकी तुळशी तलाव ओसंडून वाहू लागलाय अशी माहिती महापालिकेकडून देण्यात आली होती. तुळशी धरण 95.9%, तानसा धरण 98.1%, त्याचबरोबर मोडक सागर धरण 88.5%, भातसा धरण 88.6%, अप्पर वैतरणा धरण 85.8%, त्याचबरोबर विहार धरण 87.8%, मध्य वैतरणा 96.3% इतका भरलेला आहे. त्यामुळे आता मुंबईकरांच्या पाण्याची चिंता मिटली आहे.